मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट शेताच्या बांधावर. साप्ताहिक बुलंदसेना, TV Bulandsena, दैनिक बुलंदसेनाच्या बातम्याचा बसला जोरदार दणका. तर मोदी सरकारचे वरिष्ठ मंत्रीसुद्धा महाराष्ट्राचा दौरा करू शकतात. बुलंदसेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी राज्य सरकारचे अर्धे मंत्री मराठवाड्यात तर अर्धे मंत्री पश्चिम महाराष्ट्रात पाठविले. बुलंदसेना पार्टीचा जास्त प्रभाव आहे. तर महायुतीवरती टीका करणारे खासदार संजय राऊत यांनी संतोष कोल्हे साहेबांना विरोधी पक्षनेतेपद का दिलं नव्हतं याचा पहिली खुलासा करावा. मंत्री झिरवळ आणि आमदार खोतकर यांच्या मार्मिक टोलेबाजीसहित दिल्या प्रतिक्रिया. तर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, सोलापूर, सांगली भागातला शेतकरी म्हणतोय बुलंदसेनेचे नेते संतोष कोल्हे साहेबच हे सत्यवादी चेहरा आहे, हे महायुती सरकारच्या नेते मंडळीने समजून घेतलं पाहिजे. तर सामान्य शेतकऱ्यांच्या आशा व आकांक्षा का वाढत आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे भीमा आणि सीना नदीमुळे जवळपास 17 ते 18 गावं एकाच बाजूला प्रभावित झाले असून पुणे सोलापूर हायवे आणि धुळे सोलापूर हायवे पाण्याखाली गेलेले आहेत. त्या भागातली वाहतूक बंद झालेली आहे. रेल्वे ही कमीत कमी एक घंट्याला 60 किमीने धावते, पण आता ती रेल्वे त्या ठिकाणी 30 किमीने धावत आहे. आमचे काही रिपोर्टर ऑन the spot तिथे पण गेले आहे, पण आम्ही आता TV बुलंदसेने तुम्हाला लाईव्ह टेलिकास्ट दाखवत आहे. तिथं काय झालेलं आहे ते पण तुम्ही बघा. धन्यवाद. आणि राहुल गांधी विरोधी पक्षनेते महाराष्ट्राचा पूर संपल्यावर महाराष्ट्रात येणार का? अशा प्रकारचा सोलापूर, सांगली, कोल्हापूर, जालना, संभाजीनगरच्या भागातल्या शेतकरी बांधवांना आव्हान केलं आहे. त्या विषयावर सुद्धा बुलंदसेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी थोड्याच वेळापूर्वी PM Narendra Modi आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनाही पत्र लिहिलं. त्या पत्रात म्हटलं आहे, राहुलजी आप कब आओगे महाराष्ट्र में, हम आपकी राह देख रहे हैं.